नमस्कार, आम आदमी पार्टी पुणे शहर यांच्या वतीने मोमीनपुरा कब्रस्तान येथे जो काही थोडाफार भ्रष्टाचार झालेला आहे हा थोडाफारच म्हणावा लागेल. याच्या व्यतिरिक्त भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत मोठे मोठे भ्रष्टाचार आहेत. आता ही जी आपण समोर माती बघताय, ह्या मातीची गुणवत्ता जर चेक केली, ह्याच्यामध्ये सगळे दगडे खडे, मोठे मोठे दगड, काचा विटा अशा प्रकारची ही माती आहे.
ठीक आहे, मोठे मोठे
याच्यामध्ये ह्या माती संदर्भात आपल्याला चाचा थोडंसं बोलतील. चाचा इधर आ जाओ, इधर आओ सामने. ये माती से क्या होता है?
ये जो माटी आई हुई है ये थर्ड ग्रेड की मट्टी है, ये आम मट्टी है, कोई भी मतलब नहीं रखता है. जो बॉडी करने के लिए जो मट्टी आती है उसके अंदर थोड़ा ये केमिकल वगैरह भी रहता है, जिससे बॉडी को जल्दी गला देता है. और ये मट्टी से जल्दी बॉडी गलता नहीं है, तो ये मट्टी का कोई उपयोग ही नहीं है, फालतू मट्टी है.
तो अभी क्या दिक्कत आ रही है ये मट्टी से?
अभी ये मट्टी से दिक्कत आ रही है कि इसमें सब पत्थरे वगैरह है, डालने के बाद में कुछ मतलब ही नहीं ना. जब बॉडी नहीं बॉडी नहीं पिघलेगी तो वो मट्टी डालने का मतलब ही नहीं है ना.
अच्छा, तो कितने ट्रक मट्टी है इधर?
ये इधर सिर्फ एक ट्रक मट्टी आएगी बस.
अच्छा, कितने ट्रक मंगाए थे? डिमांड कितने के थे आपके?
तो डिमांड डिमांड पाँच ट्रक की थी.
पांच ट्रक, पाँच या दस ट्रक. उधर छोटे बच्चों का जो है उधर थोड़ा सा बढ़ाने का है, हाइट देने का है.
तो उधर छोटे बच्चों का भी अलग है, बढ़ाने का है, हाइट देने का है.
ओके ठीक है, उधर जाए.
अंदर आ जाओ यहाँ पे, फिर बताओ. ये मातीमध्ये काय काय आहे, हे सगळं अं, खराब माती आहे.
ये बास बास देखो इसका बास गंध
याच्यामध्ये बघा, हे वास घाणेरडी वास येते, जसं काय गटरच्या तिकडून उचलून आणली, सगळं वास यायला लागलं त्याच्यामध्ये.
तिकडचं घेऊ आता थोडंसं. कब्रस्तान लहान मुलांसाठी ही दफनविधीची जागा आहे. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर याची हाईट आपल्याला वाढवायची. आताची परिस्थिती अशी आहे की ज्यावेळेस आपण खड्डे घेतो त्यावेळेस बॉडी डिस्पोज होत नाही आहे, बॉडी विरघळली जात नाही आहे, त्यामुळं ते करताना थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर हा जर आपण लेवल वर घेतली, स्थानिक जे लोक आहेत ते मागणी करतात की दीड दोन फूट वाढवा म्हणून. नुसतं सांगितलं जातं, तोंडी आश्वासनं दिली जातात की वाढवलं जाईल, केलं जाईल, पण अडचणी ज्या येतात ते त्यांना फेस करावं लागतात. चाचा या तुम्ही, काय काय अडचणी येतात सांगा इथं.
इथं लहान मुलाची बॉडी जे असते ते आम्ही दफन केल्यानंतर ते वरच राहते, खड्डा खालीपर्यंत खोदू शकत नाही. त्याच्यामुळं म- माती जरा वरती पाहिजे, हाईट पाहिजे.
हाईट पाहिजे त्याला. दहा पंधरा ट्रक पास होतील का?
हा, नाहीतर काय होतं, कुत्रं वगैरे कोणी आलं का त्याने खर खडून कधी काढलं तर बॉडी बाहेर येते.
अच्छा,
म्हणून त्यासाठी माती जरा उंच पाहिजे.
मग अशा घटना याच्यामध्ये येणारे प्रॉब्लेम फक्त सांगा.
मग कुत्रे वगैरे माती उकरतात, त्याच्यामुळं खड्डा होतो, तर त्याने त्रास होतो. त्यामुळे व- माती वर वर परत पाहिजे.
आता तुम्ही किती वेळा मागणी केलेली दहा पंधरा ट्रक द्या म्हणून?
आता तर कमीत कमी दहा वेळा, दहा पंधरा वेळा मागणी केलेली आहे, आले नाही.
तरी आल्या नाही एक पण ट्रक, फक्त एकदाच ट्रक आलेला आहे तिथं.
फक्त एकच ट्रक आलेली तेवढी आली.
ओके, आणखी दुसरं ते लाईट जे आहे सेंटरची
हायमस्ट लाईट,
ते
हायमस्ट लाईट, त्याच्यावर हे जुनेच पोल आहेत, म्हणजे जुनंच दिसतंय ते.
ते पण ते हा जुनं ते ते मध्ये लावायचं होतं, ते त्यांनी करायला लावलं.
म्हणजे ही कब्रस्तान मोमीनपुरा येथली हायमस्ट लाईट आहे. त्याला कमीत कमी सहा लाईट पाहिजे असतात एल ई डी, परंतु त्या ठिकाणी तीनच आहे, चारच आहे, त्याच्यातले फक्त दोन ते तीनच चालू आहे,
तीनच आहेत, चार आहेत.
नाही, एकच चालू आहे.
एकच.
नाही, एक बंद.
आणि त्यानंतर सुद्धा या ठिकाणी कमीत कमी पन्नास एल ई डी लाईटची मागणी करून सुद्धा पुणे महानगरपालिका भ-, भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाचे संबंधित अधिकारी या ठिकाणी पुरवठा करत नाहीये. तर डायरेक्ट चालू करू.
चालू करू. वो जो वो जो लाईट आहे, अशा ज्या जुन्या प्रकारच्या दिवाबत्ती आणून लावतात, ज्याला मेंटेनन्स फक्त केला जातो, नव्याने टेंडर काढलं जातं पण नवीन काहीच वापरलं जात नाही, अशी यांची थोडक्यात तक्रार आहे. काय काय मागितलं होतं तुम्ही?
आम्ही पा- पाण्याची मोटर मागितली होती आणि कनेक्शन मागितले होते एल ई डीचे.
हां,
आणि ते भिंतीचं सांगितलं, भिंती फार लहान आहे, त्याच्यावरून चढून कोणी पण आतमध्ये येऊ शकतो, म्हणून भिंती उंच करायची माग आणि सी सी टी व्ही लावा मग इथं रात्री कोणी आला काय केलं
सी सी टी व्हीची मागणी. बरं, आता त्यांनी जे ट्यूब लावल्यात, लाईट लावल्यात, बल्ब लावल्यात, ते नवीन लावलेत का जुने लावलेत?
सगळे आणून ला ते रिपेअरिंग करून आणतात आणि ते इथं ला- लावून टाकतात.
जुने जुने सगळे जुने
सगळे जुने आहेत,
जुने सगळे
सगळे
नवीन काहीच नाही.
नवीन काहीच नाही इथं, ते रिपेअरिंग
काय नाही,
अच्छा, तेच रिपेअर करतात आणि तेच पुढे करतात.
करून ते तेच लावतात.
मग किती लावलेले तिथं जवळपास?
आता आता इथं हे बघा, हे सगळं फुटलेली आहे, ते तशीच तशीच लावली ते.
हां, ती फुटलेली आहे.
तिथे फुटलेली आहे.
आतमध्ये आहे का?
हा.
म्हणजे या मोमीनपुरा कब्रस्तानमध्ये साधारण एक ते दीड एकराच्या जागेमध्ये हे कब्रस्तान असताना या ठिकाणी पन्नास ते साठ एल ई डी लाईटची आवश्यकता असताना फक्त तीसच लाईट, त्यासुद्धा नादुरुस्त जुन्या प्रकारच्या आहेत.
जुन्या प्रकारच्या.
नागरिकांची ही मागणी लवकरात लवकर भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाने याची पूर्तता करावी.
आपण थोडंसं ते डिस्पोजेबल इकडे घ्या, मी बोलतो इकडे घ्या. अशा प्रकारे कब्रस्तानमध्ये पावसाळ्यामध्ये गवत, झाडं वाढ होऊन महापालिका प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल न घेता अशा पद्धतीने सगळीकडे जर तुम्ही पाहिलं गवत वाढलेलं आहे, गवतही काढत नाही आहेत, कुठल्या प्रकारची मदतही देत नाही आहेत. कुठलं कुठली बॉडी आहे किंवा कोण कुठं दफन झालेलं आहे सुद्धा कळायला मार्ग नाही आहे. मातीचा जो प्रकार बघितला तुम्ही तर लक्षात येईल तुमच्या की माती पूर्ण खाली गेलेली आहे. अशा प्रकारे खचत गेलं तर कशा पद्धतीने नवीन एखादी बॉडी आली तर काय करायचं हा प्रश्न इथल्या कामगारांना पडतो. त्यामुळं स्थानिक प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं आहे.
विनंती आहे आमची स्थानिक प्रशासनाला की आपण लक्ष घालून या ठिकाणी तरी कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार करू नका आणि दुसरं जर तुम्ही करत असाल तर त्याचं तारतम्य बाळगा, हीच विनंती करतो आणि थांबतो.
हिंदू धर्मातील लिंगायत स्मशानभूमीमध्येही अशीच परिस्थिती आहे. हिंदू असेल किंवा मुस्लिम असेल तर अशा ठिकाणी लवकरात लवकर ईश्वर चरणी आम्ही प्रार्थना करतो की त्यांना सद्बुद्धी देवो आणि या परिसरातील जेवढीही कामे असतील, दुरुस्तीची असतील, नवीन असतील, भ्रष्टाचार न करता हे सर्व करावं, एवढी सर्व एवढी सर्व विनंती नागरिकांकडून आम आदमी पार्टीकडून करण्यात येत आहे.
ठीक आहे, सगळे तिथं तर लय मोठा आहे.
ही माती का खसती का कळत नाही कारण याचं.
ते घातले लाकडे दिसायला लागले.
हा,
नाही नाही, माती खसायचं कारण नाही. हे
सीमा भिंत जी आहे, सीमा भिंत याचं तरकाट जर तुम्ही पाहिलं तर तरकाट सगळं तोडून पडलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी पलीकडील वसाहतीतील मुलं समजा व्यसन करणारे असतील, कोण गांजा पिणार असेल, कोण दारू पिणार असेल, असे व्यसनाधीन जी व्यक्ती आहेत ते कंपाऊंड पार करून या वॉल सीमा भिंतीवरून उडी मारून आतमध्ये व्यसनासाठी येतात. त्यासाठी बंदोबस्त करण्यासाठी संस्थेने दोन तीन वेळा मागणी केलेली आहे की तुम्ही आम्हाला तरकाट बांधून द्या म्हणून, तरी महापालिका याच्याकडे दुर्लक्ष करतं. तुम्ही किती वेळा मागणी केलेली?
चार वेळा मागले ते. इथं जे आहे ते भिंतीवरून चढून इथे आतमध्ये येतात.
हां, जी मुलं येतात ते, हां, मग त्यांची काय बाचाबाची होती का?
ते हा येतात ते वॉचमॅन पाहता होती, ते वॉचमॅन बरोबर भांडणं करतात ते.
बा- हे कधीपासून जे हे जे तरकाट तुटलेलं आहे ते कधीच आहे जुनं?
त्यांच्याबरोबर आले. हे का- हे जो हे काम केलेलं आहे कमीत कमी याला ते फक्त तिकडे ते त्या बाजूला एक भिंत कोसळली होती, ते ते बनवून दिली.
हां, किती मोठी भिंत आहे, किती लांबीची होती?
ते कमीत कमी सहा फुटाचीच आहे, जास्त बी नाही आहे.
तीन फूट, तीस तीस फूट.
तीन फुटाचे, तीन फुटा तीन फुटाची तीन फुटाचे तर आम्हाला सहा फूट बिल पाहिजे.
अच्छा.
त्याच्यावर ताराचा कंपाऊंड पाहिजे, प- कारण.